नमस्कार, savita's kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आणि आत्ता मी बनवत आहे पिठलं घट्ट असं, आणि तेल टाकले आहे 2 चमचे, जिरे टाकले आहे. आता बारीक कट करून कांदा टाकला आहे एक, आणि गॅस मध्यम आहे. हा कांदा चांगला लालसर रंगावर परतून घेत आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे कांदा लगेच मऊ होतो. आणि छान असं परतून घेत आहे मी. आणि आता बेसनसाठी मी अगोदरच हिरवी मिरची, 5-6 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, जिरी आणि हिरव्या मिरच्या 7-8 अशा मी भरडून घेतलं आहे. आता हळद टाकली आहे आणि ह्या मी मिक्सरमध्ये करून घेतलेला भरडा कोथिंबीर, लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरीचा, आणि हे आपण आत्ता छान असं परतून घ्यायचं आहे तेलात. आणि चांगलं परतून घ्यायचं आहे मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत, लसणाचा मस्त असं आपण आता परतून घेतलं आहे. आणि आता आपण थोडंसं तेल टाकलं आहे 1 चमचा मी, अजून एकदा चांगलं परतून घेत आहे. आणि शेंगदाणे टाकले आहेत मी 1 पाववाटी. बेसनमध्ये शेंगदाणे छान लागतात म्हणून टाकलं आहे. एकदा नक्की करून पहा अशा पद्धतीने बेसन पिठलं. आणि एकीकडे मी 1 कप बेसन आणि 1 कप पाणी असं मिक्स करून घेतलं आहे घट्टसर असं ह्याचं मिश्रण. आणि आत्ता बारीक गॅसवर हलवत हलवत आपण असं हे मिश्रण ओतलं आहे बेसनचं, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या न होता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. 5 ते 7 मिनिट असंच बारीक गॅसवर मिक्स करत राहायचं हे बेसन, म्हणजे पिठलं आपलं घट्टसर असं छान होतं. आता मी ह्या मिश्रणात चवीपुरतं मीठ टाकलं आहे. मिरच्या आणि आपलं बेसनचं असं प्रमाण बघून 1 चमचा असं मीठ टाकलं आहे मी, आणि चांगलं फिरवून घ्यायचं आहे अजून एकदा.
अर्धा टोमॅटो मी लालसर असा कापून ह्या बेसनमध्ये टाकला आहे. छान लागतं असं बेसन टोमॅटो आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 5 मिनटासाठी ह्याच्यावर कढईवर झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे बेसन आपलं. तुम्ही बघू शकता मी झाकण ठेवून शिजायला ठेवलं आहे. 5 मिनिट झाले आहेत, काढून घेतलं आहे. अजून एकदा चांगलं मिक्स करायचं हे आणि थोडंसं एक चमचा आता यात तेल टाकायचे, म्हणजे आपले बेसन हे पिठलं खूपच टेस्टी लागते. छान असं मिक्स करून झालं आहे. आता मी थोडंसं तेल टाकत आहे एक चमच्याभर. अजून एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 मिनटासाठी अजून एकदा शिजवून घ्यायचं आहे बेसन. हे कढईच्या बुडाला चांगलं लालसर होईपर्यंत बेसन जर बनवलं ना हे असं तर खूप छान लागतं हे पिठलं. आता अजून 5 ते 7 मिनटासाठी मी हे झाकून ठेवले आहे. तुम्ही बघू शकता कढईच्या बुडाला असं लालसर थर आलेला आहे आणि हे बेसन आपलं चांगलं शिजवून झालं आहे. बेसनचा कच्चापणा अजिबात येत नाही, म्हणून आपण असं 5 ते 7 मिनटासाठी एकदम बारीक गॅसवर झाकण ठेवून ठेवलं होतं. आणि ह्यात आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची फ्रेश. अगोदर पण आपण मिक्सरमध्ये ठेचा भरडताना टाकली होती, पण अजून एकदा टाकायची, खूप टेस्टी होते हे पिठलं. हे पिठलं भाकरीबरोबर चपातीबरोबर छान लागतं, नुसत्या भाताबरोबरही छान लागतं. आपण आज थाळी बनवत आहोत ना, तर आता मी पनीरची भाजी बनवणार आहे. आपण हे बेसनचं साईडला ठेवूया पिठलं. आणि मी आता ग्रेव्हीसाठी एक मोठा कांदा, टोमॅटो आणि काजू 5-6, आलं असं 1-2 इंच आणि लसूण पाकळ्या 7-8 असं ग्रेव्हीसाठी टाकून घेतलं आहे कढईमध्ये. आणि हे चांगलं मी परतून घेतलं आहे बारीक गॅसवरच झाकण ठेवून मऊ असं झालं आहे. हे आता आपल्याला मिक्सरला छान बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आत्ता पनीरची भाजी बनवायची म्हणून मी भात टाकत आहे. आता हे तांदूळ घेतलं आहे 1 कप मी, हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेऊन मोठ्या गॅसवर आपण आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे मी तांदूळ. आणि आता ह्याचा आपण भात बनवूया. थोडंसं वरती येईपर्यंत पाणी ठेवायचं, मोठ्या गॅसवर मोठा गॅस करायचा, मीठ टाकायचं आणि मस्त असं 70 ते 80% आपला भात शिजवून द्यायचा असाच न झाकण ठेवता. मीठ टाकून घ्यायचे चवीपुरतं.
मस्त असं आपलं आता भात शिजवून होतोय. हा भात शिजत आला की आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे शिजण्यासाठी बारीक गॅसवर. आता आपण झाकण लावून घेऊयात आणि साईडला ठेवूयात. हा आहे भाताचं पातेलं. आणि आता एक कढई घेतली आहे, त्यात मी 2 चमचे तेल टाकलं आहे आणि आता 2 चमचे बटर टाकते. बटरमुळे पनीरच्या भाजीला खूपच छान टेस्ट येते आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता बटर तेल चांगलं तापलं की आपण जिरे टाकून घ्यायची 1 चमचा आणि कांदा एक बारीक कट करून घेतला आहे मी मध्यम आकाराचा. आणि आता आपण परतून घेऊयात कढईमध्ये. छान असं परतून घ्यायचं लालसर रंगावर. छान असा आपला कांदा लालसर रंगावर परतून होईपर्यंत थोडंसं त्यात मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लगेच मऊ होतो आणि परतूनही होतो. छान असा कलर आला आहे कांद्याला, आपण परतून घेतला आहे. आता टोमॅटो टाकला आहे, अर्ध मी लाल असं बारीक कापून टाकलं आहे, ते चांगलं परतून घेऊयात आपण आता. आणि चांगलं परतून झालं आहे. मी एक मसाला विलायची टाकत आहे मोठी आणि 2-3 काळे मिरी आणि 2-3 लवंग असं टाकलं आहे मी आणि दालचिनीचा एक तुकडा टाकला आहे आणि चक्रीफूलचा अर्धा थोडासा तुकडा टाकला आहे फ्लेवरसाठी. ह्याचा छान फ्लेवर येतो. कच्चे मसाले थोडेच टाकले आहेत मी कच्चे मसाले. आणि हे चांगलं परतून घ्यायचं, ह्याचा वास खूप छान येतोय आता. आणि आता आपण जे पेस्ट केली होती कांदा, टोमॅटो, काजू, आलं लसूणची, तीही टाकून घ्यायची आहे आता. हे चांगलं परतून झालं आहे. आता आपण मिक्सरमध्ये ही पेस्ट करून घेतली आहे. कांदा, टोमॅटो, काजू, आलं, लसूण असं आलं 2 इंच, मी एक मोठा कांदा घेतला होता, टोमॅटो एक घेतला होता आणि ह्याची पेस्ट करून घेतली आहे. त्यात 5-6 काजू टाकले होते. मस्त अशी आपली पेस्ट झाली आहे छान स्मूथ आणि ही चांगली आपण परतून घ्यायची आहे आत्ता कढईमध्ये. कढईमध्ये आपली ग्रेव्ही चांगली परतून झाली आहे, तेल सुटेपर्यंत परतले आहे. 1-2 चमचे मी धना पावडर टाकले आहे. आता थोडीशी हळद टाकली आहे पाव चमचा आणि आता लाल मिरची पावडर टाकायची 1 चमचाभर.
1 चमचा असं लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. हे मसाले चांगले आता आपण परतून घ्यायचे आहेत. बारीकच गॅस ठेवला आहे मसाले करपू नये म्हणून. ग्रेव्ही आणि हे धना पावडर, लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद हे चांगले मिक्स करून आपण तेल सुटेपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिट असं 2 मिनिट किंवा 5 मिनिट बारीक गॅसवर असं ठेवायचं आहे. छान असं दिसतंय हे. आणि पनीर टिक्का मसाला भेटतो ना, तोही टाकला आहे मी 2 चमचे असा. ह्याने टेस्ट छान येते पनीरच्या भाजीला. 2 चमचे टाकला आहे, मोठे 2 चमचे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता पनीरची भाजी ह्या मसाल्यामुळे खूपच छान लागते, टेस्टी लागते. कधीतरी आपल्याला जर वेळ नसेल, पाहुणे येणार असतील तर असा पनीर टिक्का किंवा पनीर बटर मसाला आपण असा फोडणीमध्ये टाकला ग्रेव्हीमध्ये तर खूपच छान टेस्टी भाजी होते. आणि आत्ता मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे इसळून. आता आपल्याला गरजेपुरतं पाणी टाकायचं आहे यातमध्ये. मी थोडं पाववाटी पाणी टाकलं आहे ग्रेव्हीचं थोडंसं मिक्सरचं भांडं इसळून. आणि आता 1 वाटी पाणी टाकलं आहे. हे चांगलं उकळून द्यायचं, चांगलं मिक्स करायचं. मोठ्या गॅसवर आता उकळून घ्यायचं हे चांगलं पाणी. आपल्याला जर पटकन झटपट थाळी बनवायची असेल, पाहुणे येणार असतील किंवा असं कधीतरी काहीतरी स्पेशल असेल तर अशा पद्धतीने पटकन असं पनीरची भाजी, भात, बेसन किंवा अशी सुक्की मटकीची उसळ असं करता येतं. अर्ध्या तासात होते ही. तुम्ही बघू शकता आता चांगली उकळी आली आहे आपल्या ग्रेव्हीला, मस्त अशी उकळी आली आहे. आणि आता इथे मी अर्धी वाटी दूध घेतलं आहे, त्यात पनीर टिक्का मसाला 1 चमचा मिक्स केला आहे आणि ह्या कढईमध्ये ह्या ग्रेव्हीमध्ये टाकले आहे. छान असं घट्टसर होते आपली ही भाजी मग. आणि छान असं ह्याला उकळी येऊन द्यायची आणि 5 ते 10 मिनटासाठी अशीच ही आपल्याला ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत शिजते तोपर्यंत मी इकडं 2 वाट्या पाणी घेतलं आहे आणि एक मी 250 ग्रॅम पनीर घेतले आहे. ह्या पाण्याला उकळी येऊन द्यायची आणि हे पनीर गरम पाण्यात टाकायचे. ह्यात एक हळद एक चमचा टाकायचा, छोटा चमचा, आणि मीठ थोडंसं टाकायचं. हे पनीर खूप छान स्मूथ होतं आणि ग्रेव्हीमध्ये छान शिजून पण लगेच होतं आणि छान असं टेस्टी लागतं हे पनीर भाजीमध्ये असं केल्यामुळे. मी आता हे उकळून झालं आहे, 5 मिनटासाठी साईडला ठेवलं आहे स्मूथ होण्यासाठी. चांगली ग्रेव्ही शिजवून झाली आहे आपली आता आणि ते पनीर एकीकडे स्मूथ व्हायला ठेवलं आहे ना गरम पाण्यामध्ये, ते आता पाणी टाकून द्यायचे आणि त्यातले पनीर घ्यायचे आहे. आता मी पनीरमधलं पाणी काढून टाकलं आहे पूर्ण आणि आता हे पनीर ग्रेव्हीमध्ये टाकत आहे. खूपच छान होतं आहे अशी पनीरची भाजी. हळद आणि मीठ टाकून उकळलेल्या पाण्यात स्मूथ करून घेतले की 1-2 मिनिट ठेवायचं त्या पाण्यामध्ये पनीर आणि लगेच पाणी काढून टाकायचं आहे. आणि आता हे 5 मिनिटासाठी ग्रेव्ही आपली पनीर टाकल्यानंतर ग्रेव्ही चांगली शिजवून घेतली आहे बारीक गॅसवर झाकण ठेवून. आणि आता आपली चांगली पनीरची भाजी छान अशी शिजली आहे. 2 मिनिटासाठी अजून आपण शिजवून घेऊयात. 2 मिनिट एक चपाती होईपर्यंत मी बारीक गॅसवर दुसरीकडे ही पनीर आणि ग्रेव्ही चांगली घट्टसर येईपर्यंत ठेवले आहे शिजायला. आणि आता मी एक चपाती लाटून घेत आहे. चपाती, पनीरची भाजी, बेसन आणि भात आणि सलाड, कांदा आणि गाजर, काकडी असं आपल्या थाळीमध्ये छान वाटते. थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी आणि चपाती टाकली आहे. चपाती टाकल्या मोठा गॅस केला आहे, अगोदर बारीक होता. चांगला तवा तापला आहे आपला. आता मी चपाती पलटून घेत आहे. चपाती पलटली की त्याला थोडंसं तेल लावायचं. मस्त आपली चपाती फुगली आहे, छान स्मूथ होते अशी चपाती मोठ्या गॅसवर भाजली की. पलटून घेऊयात आता आपण चपाती. चपाती पलटून घेतली आहे मी. आता तेल लावूयात त्याला, चपातीला तेल लावूया. हाताने जमत नसेल तर उलटण्यानेच चपाती पलटून घ्या.
चपाती मस्त आपली भाजली आहे. कोण याला पोळी म्हणतं, आपण आमच्याकडे चपातीच बोलतात या चपातीला. छान अशी आपली खरपूस भाजून झाली आहे चपाती पनीरच्या भाजीबरोबर खाण्यासाठी. बेसन, चपाती आणि पनीरची भाजी असा आपण बेत केला आहे डिनरसाठी. मस्त अशी चपाती आपली भाजून झाली आहे. काढून घेऊयात आता. आता चपाती काढून घेतली आहे. आता आपण पनीरची भाजी चांगली तोपर्यंत घट्टसर अशी शिजली आहे. तर आपण याच्यामध्ये आता कसुरी मेथी टाकायची आहे. बारीक गॅस आहे. छान अशी घट्टसर आपली पनीरची ग्रेव्ही झाली आहे. आता आपण एक चमचा कसुरी मेथी रोस्ट करून घेतली आहे. आता मी चुरून टाकत आहे, चुरून टाकते. कसुरी मेथीचा फ्लेवर छान लागतो पनीरच्या भाजीत. आणि एक दोन चमचे मी आपली दुधावरची साई असते ना, ती चांगली चमच्याने मिक्स करून घेतली आहे आणि आता कढईत टाकले आहे. गॅस बंद केला आहे मी. पनीरची भाजी छान झाली आहे. आपली पनीरची भाजी तयार आहे. यात मीठ टाकूयात चवीनुसार. थोडंसं मीठ टाकलं आहे. सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आपल्याला पनीरच्या भाजीमध्ये. मस्त अशी होती ही पनीरची भाजी. चांगलं मिक्स करून घेऊयात आपण मीठ. तुम्हाला माझी एक विनंती आहे, माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you. मस्त अशी आपली डिनर थाळी तयार आहे. भात, पिठलं, पनीरची भाजी, गाजर, काकडी, सिंपल अशी आपली डिनर थाळी तयार आहे. एकदा बनवून नक्की पहा अशा पद्धतीने. आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you.